अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त ब्रेडपासून आपण आज हे थालिपिठ बनवणार आहे. तर इथं आपण ब्रेडच्या स्लाईस घेतल्यात, 4 स्लाईस घेतलेले आहेत ब्रेडच्या आपण इथं. त्यासाठी लागणार आहे इथं आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून, एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतला आहे. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, पांढरे तीळ घेतलेत, 2 चमचे इथं आपण बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला इथं मसाले लागणार आहेत. इथं लाल काश्मीरी मिरची पावडर घेतली, थोडा गरम मसाला इथं घेतला अगदी किंचित आपण, अर्धा चमचा इथं हळद घेतली, अर्धा चमचा धना पावडर घेतली, अगदी थोडासा 2 चिमूट इथं हिंग घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपल्याला वाटण्यासाठी इथं 3 मिरच्या घेतल्या आहेत आम्ही, जिरं घेतलेत आपण आणि लसूण आणि थोडंसं पाणी आणि तेल. हे ब्रेड आहेत, हे मस्त चुरा करून ह्याच्यामध्ये आता टाकून देऊया. अशा पद्धतीने आपण हे ब्रेड बारीक करून घेतलेत. वाटण लागणार आहे ते पण करून घेऊया. ह्या मिरच्या घेतल्यात, जास्त तिखट करणार नाही आहे मी, अगदी नॉर्मलच तिखट करणार आहे. आता ब्रेडचा आपण मस्त चुरा करून घेतला आहे. ह्यामध्ये अगदी 2 चमचे मी इथं रवा टाकलेला आहे. आपण टाकूया चिरलेला कांदा, टोमॅटो, आता हे सगळे मसाले हे आपण ह्याच्यात टाकून देतोय. एकदमच टाकते मी, जास्त आता एक एक टाकत नाही आहे. टाकते वाटलेली आपली ही मिरची, जिरं, लसूण, तीळ, चवीनुसार मीठ टाकते याच्यामध्ये आणि कोथिंबीर. छान आता सगळं आपण हे टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. थोडासा पाण्याचा हात घेते. आता छान आपलं पीठ हे मळून झालेलं आहे.
आता एक 5 मिनटं आपण हे तवा तापेपर्यंत पीठ भिजायला ठेवूया. आता इथे मी एक स्वच्छ पांढरा कपडा टाकलेला आहे, मस्त सुती. तवा तापायला आपण ठेवलेलाच आहे. आपण इथं थालीपीठ थापायच्या आधी मस्त तव्यावर तेल टाकून घेऊया थोडंसं. आता 5 मिनटं झालेत, आपलं पीठ छान झालेलं आहे मस्त. आता पाण्याची थोडं थोडं आपण इथं हात लावून हे थालीपीठ थापून घेऊया. आता अशा प्रकारे मस्त ह्याला आपण होल पाडून घेऊया. तेल नाही ना मध्ये. मस्त आता तवा आपला तापलेला आहे, थालीपीठ टाकले मी तव्यावर. अशा प्रकारे आता हे दुसरं पण थालीपीठ आपण छान पीठ मळूया आणि मस्त थापायला घेऊया. आता ह्याच्या कडेने आपण थोडं थोडं इथं मध्ये मध्ये जे होल पाडले त्यातनं आपण तेल सोडूया. कडेला पण थोडं थोडं तेल सोडते, म्हणजे आपलं थालीपीठ छान खरपूस भाजून निघेल. आता ह्याला पलटी करून घेते. मस्त आपलं एक साईडने आता हे थालीपीठ छान खरपूस भाजले, बघू शकताय तुम्ही. थोडं थोडं परत मध्ये इथं आपण तेल सोडू. तुम्ही हे तुपावर पण मस्त खरपूस भाजू शकता, पण मी तेल टाकलेलं आहे. पुन्हा एकदा ह्याला आता छान पलटी मारूया. तर अशा पद्धतीने आपलं ब्रेडचं थालीपीठ छान असं खमंग तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता अशाच पद्धतीने आपण दुसरं पण बनवून घेऊया. एक आपण 5 ते 7 मिनटं जवळजवळ हे थालीपीठ मागून पुढून छान भाजून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपण ब्रेडपासून ही थालीपीठं तयार केलेली, छान खरपूस भाजलेत एकदम मी त्यांना. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.